नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचे सुपुत्र प्रतीक हिंदुराव यांची ठाणे जिल्हा ग्रामीण युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. कल्याण वरप येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते ही निवड करण्यात आली. यावेळी माजी सिडकोचे अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, युवा नेते पार्थ पवार, आमदार दौलत दरोडा, सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष गोंधळे, महिला अध्यक्ष कल्पनाताई तारमाळे या मान्यवरांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून प्रतीक हिंदुराव यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच मुरबाड शहरामधून राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष विलास जाधव यांनी प्रतीक हिंदुराव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संपूर्ण मुरबाड शहर व तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.